मी सध्या बोरकिनी, तालुका सेलू, जिल्हा परभणी, जिल्हा जालना का येथे आहे. या गावात हे समोर दिसते ते गावकरी मंडळींनी एकत्रित वर्गणी करून जवळपास छप्पन लाख रुपयाचे मंदिर उभारले आहे. हा भोवतालचा परिसर, ही मोकळी जागा जवळपास पंचवीस लाखात विकत घेतली. मोठा परिसर आहे आणि मंदिराची उभारणी करण्यासाठी त्यांना बाकीचे तीस एकतीस लाख रुपये लागले. श्रद्धा नावाची गोष्ट काय करायला लावेल हे सांगता येत नाही. वंजारी समाजाचे दैवत श्री संत भगवान बाबा यांचे विषयीचा प्रचंड आदरभाव
नाही नाही,
गावकऱ्यांमध्ये आहे.
बावीस बाय बावीस बाय बावीसची पेटी आहे.
आत बाबांची मूर्ती आहे. आत मंदिर लॉक असल्यामुळे आत जाता येत नाही.
ते
बावीस बाय बावीस असा आतला गाभारा आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी ही सगळी रचना आहे. कुठल्या मंडळींनी हे बांधलं?
हे अभि हेच होते आपले कंधार तालुक्यातले होते.
हा, आपले सोयरे ते केंद्राचं एक कोणतं तरी गाव आहे, गुठ्ठे.
हो, गुठे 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 होते.
हां, हे हे आमचे पाहुणे आहेत, बालाजी
हा गाव.
आघाव. <laughs> नाव लक्षात आडनाव आडनाव लक्षात नाही राहिलं. हां, यांचं हे गाव आहे. ते हे यांनी माहिती दिलेली आहे.
ते मंदिर सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी सहा ते दहा उघडं असते दिवसभर. लहान लेकर धिगाणा करत बंद ठेवतो.
म्हणून बंद ठेवतात.
हां.
हो. काही उत्सव गित्सव होते का इथं? मग सुरुवात झाली का काही
नाही, या या वर्षी दादा रोज पुरणपोळीचा नियोज आहे.
याला?
रोज एक एका घराला आरती रोज मान एक प्रत्येकाला एक एक.
बरं. हं. आणि संध्याकाळी सकाळी दिवा कोण लावते इथले?
तेच झाड लोट माणूस आहे ना.
झाडलोट स्पेशल माणूस ठेवलेला आहे.
नाही ना, ते एक माणूस आहे, सकाळ संध्याकाळ उघडतो, झाडतो, लावून टाकतो सकाळी.
स्वतः सेवा करते तो.
हा, सेवा फु फ्रीमध्ये आहे.
हां.
आणि रोज सकाळी एका रोज एका घराला सकाळची आरती, संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य रोज आहे.
ये
असे पूर्ण गाव तीनशे पासष्ट दिवस बेतलेले आहेत.
ये हो, अरे वा.
प्रत्येकाला एकदा चान्स.
बरं, ही
ओ महाराज, महाराज चाबी आहे का खिशाला? खिशाला आहे का चाबी? हा ना, बरं आले आले, बरं झालं. योगा.
वर्गणी वर्गणी कशी केली मग ही एवढी मोठी?
हे वर्गणी बोली केली ती आम्ही ज्यांना आपापल्या म्हणा पंधरा हजार कमीत कमी.
अच्छा.
एका एका माणसाला पंधरा हजार उमऱ्याला. मग कोणी पाच दिले, कोणी चार दिले, कोणी लाख दिले, कोणी पन्नास दिले.
हं. म्हणजे जबरदस्ती नाही केली का पंधरा तर पंधराच दे म्हणे?
नाही नाही, पंधरा हजार कंपल्सरी कंपल कंपल्सरी पंधरा हजार.
नाही नाही, कोणा चार दिले, कोणी पाच दिले असं नाही.
नाही नाही, चार पाच नव्हते, पंधरा कंपल्सरीच होते. ज्याला नाही द्यायचे त्याला काहीच नाही द्यायचं. पंधरा हजार कमीत कमी.
बरं बरं.
काही जणांनी दिले नाही समज.
नाही नाही, मजुरी करणारे काही लोक असतात, मग त्यांना शक्य होते.
त्यांची दानपेटीत घेतली, अशी गुप्तदान घेतली त्यांनी.
अच्छा, म्हणजे सक्ती नाही ना.
हे महाराज आहेत आमची सेवा करणार, योगायोग आले आपल्या अंगावर.
अच्छा. नमस्कार.
हे लेख लेख मोठे, हे नारायण मुसळे तुमची भावकीच आहे.
काय नाव? अरे वा, मी मुसळचो. यावर जराशेक.
या बाजूला आले ते. या भाऊजी. या भाऊजी.
कपडे सगळे काळे केले नाही?
हो ना, ते ते माठ आहे.
हो, बरोबर माठ आणला ना.
माठाला कडी आणली.
तुम्ही तुम्ही
महाराज कसं होतं ना नाही मोजून लावलं काय कोणी?
नाही, हात
आतून आतून लागले गेलं.
कसं काय
पहिले
नाही, हे मोजून लावलं, हे धिंगाणा मार फार ढिले झाले, फिट करून घ्या.
पहिले
लाईट असेल तर लावा,
आहे ना.
म्हणजे मग दिसते.
बटन टाकला,
लाव.
लाईट गेली हो,
खालचं बटन टाकला.
लाईट गेली महाराज. तिथून आहे का?
भगवान बाबा एक महान विभूती होऊन गेले. त्यांचा भगवानगड बीड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. हे अत्यंत प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व होत. आवाज बंद करा, आवाज बंद करा.
थोडेसे दोन मिनटं. पूर्ण नाव सांगा तुमचं.
Narayan babarao musale.
कधीपासून सेवा करायली?
दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून.
हो हो आता झालं, दोन महिने झाले.
म्हणजे मंदिरच आत्ता तयार झालं सगळं,
दोन
फेब्रुवारीमध्ये.
जस्ट तयार झालं.
उद्याच्या एकादशीला बुधवारी दोन महिने झाले.
नाही नाही, मंदिर कंप्लीट झालं आमचं चार फेब्रुवारीला.
हो हो कळस रोहन केलं.
कळस रोहन आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठा चार फेब्रुवारीला झाली याच
हो हो
अच्छा अच्छा.
वर्षी.
याच वर्षी.
कुठून आणली मूर्ती?
भगवानगडावर.
भगवानगड.
भगवानगडांनी दान दिली का काय केलं?
भगवान फ्री दिली.
दा हो खरेदी दादा.
असं तिथं व्यवस्था आहे का अशी?
नाही नाही, आम्ही त्यांना एक कोटी रुपये देणगी दिली ना माऊलीच्या मंदिराला आम्ही एक कोटी रुपये देणगी दिली ती भगवान बाबाच्या मंदिराला, माऊलीचं मंदिर.
हा, एक कोटी रुपये तुम्ही देणगी दिली त्यावेळेस मी लिहिलं होतं जरा <laughs>
हो
हां, त्यावेळेस आम्ही दिलं आणि त्यातले आम्हाला पासष्ट लाख रुपये त्यांनी रिटर्न दिले, हे मंदिर बांधायला जागा घ्यायला
लक्षात. हां, पासष्ट लाख
हो रिटर्न दिले.
रिटर्न दिले.
म्हणजे बाकीचे त्यांनी ठेवले तिथं.
मग ते मंदिराला दिले आम्ही देणगी गावाच्या.
हो या मंदिराला
नाही ते समाजकार्य वगैरे असं काही त्यांचं असते, शैक्षणिक वगैरे काही ते.
नाही नाही, ते संत तुकाराम संत माऊलीचं मोठं मंदिर महाराष्ट्रात सगळ्यात मोठं भगवानगडावर व्हायले, त्या मंदिराला आम्ही देणगी दिली
मोठं मंदिर
अच्छा अच्छा.
पस्तीस लाख रुपये.
तुम्हाला कधीपासून बाबांची भक्ती वगैरे काय असं काय परंपरा आहे का तुमच्या घरात?
नाही नाही, बरेच दिवस मग असे सेवा करतो नामदेव महाराज ब्रह्मचारी आहेत महाराज, त्याच्यासोबत राहिलो होतो त्याच्यावर.
हो. तुम्ही तिथं गडावर राहिले?
हो चार खणला राहिलो होतो त्याच्यावर
हां.
ते एकोणीसशे एकसष्टला भगवान बाबा आमच्या गावात आले ते स्वतः भगवान बाबा आमच्या इथं
माहीत चार खणला.
हां.
मुक्कामी होते. आणि ते भगवानगडाचा नारळी सप्ताह एक्क्याऐंशी झाला. ती परंपरा त्यावेळेस पण चालू आहे. बघा आता गादीवर कोणी जरी बसलं तर आमच्या इथं दरवर्षी येणार.
हो
वर्षातून एक दिवस आमच्या सप्त्याला ते गादीवर कोणीही बसलं तर आमच्या इथे परंपराच आहे ती.
बाबा येते.
सप्ताह कधी ठेवता तुम्ही?
फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये असतो.
ते फेब्रुवारी, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात असतं.
जानेवारीमध्ये?
फेब्रुवारी जानेवारी.
जानेवारी एंडला चालू होतो, फेब्रुवारीमध्ये संपतो. हॅलो, मागं पुढं झाले.
अच्छा अच्छा. छान छान. धन्यवाद हां दादा. मी या टाकतो यूट्यूबवर. यूट्यूबवर पाहू शकतात तुम्हीच, काय सगळे जगातले लोक पाहतात मग, जे भगवान बाबांचे भक्त असतील ते. तुमचं नाव सांगा दादा ते.
माझं गंगाधर देवंत गीते.
हां. बर, तुमच्या काळात हे मंदिर नव्हतं, ते होतं गावातलं मंदिर.
नव्हतं. हां.
हां, तेही परिसर खूप मोठा केलेला आहे गावा गावकऱ्यांनी. हां, छान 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 छान. बाजूला एक मंदिर, इथले हे ठेकेदार होते का ते मुसळे? हे दुकान हे कोण बांधलं?
हे गावस्वामी बांधले, ते स्वतः बांधलेले.
गावात बांधलं.
अच्छा अच्छा, ते त्यांनी स्वतः दिलेले. हे केंद्रीय का कुठल्या केंद्र के नाही, केंद्रीयवाडीचे लोक बांधायला होते का कुठले होते ते?
ते मुसळी बोरकिनीचे
नांदेड जिल्ह्यातले.
माहीत नाही, ते माहीत नांदेड जिल्ह्यात कोणते.
अच्छा, ठीक आहे, ठीक.
महाराज घ्या लावून.
चला चला. बाजूला हे एक मंदिर, इथले मुसळे नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी स्वखर्चाने बांधलेले महादेवाचे मंदिर आहे. तेही मंदिर छान आहे. मंदिर
त्यांना छंद आहे असं.
मंदिराचा परिसर सध्या विकसित नाही, पण हा पुढे चालून अतिशय छान असा परिसर होणार आहे.
तीर्थक्षेत्रामध्ये आमचं घेतले गाव, तीर्थक्षेत्रात घेतले आता.
आणि अच्छा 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 शासनाचाही तीर्थक्षेत्राचा दर्जा लवकरच मिळो अशी भगवान बाबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
बाजू बाहेर बाहेर काय ते त्याच्यावर काय लोड दिला नीट माणसं नाही